सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची ढाल पुढे करून अवैधतेच्या नावाने ग्रामीण भागातील धार्मिक स्थळे नष्ट करणे, महापालिका क्षेत्रातून सत्तावीस गावे वगळण्याचा निर्णय होऊनही शासनाकडून त्याची अंमलबजावणी न होणे या विरोधात सर्वपक्षीय युवा मोर्चातर्फे आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर प्रचंड मोर्चा आयोजित करण्यात आला होता. महानगरपालिकेवर प्रचंड मोर्चा आला होता. सर्वपक्षीय युवा मोर्चाचे आणि सर्वपक्षीय ग्रामीण विकास संघर्ष समितीचे कार्यकर्ते गणेश पाटील, विलास म्हात्रे, हनुमान पाटील, तकदीर काळण, नकुल भोईर यांच्यासह ग्रामीण भागातील नागरिक यात मोठ्या संख्येने सामील झाले होते. ग्रामीण विकासाच्या नावाखाली मागणी नसतानाही रस्ते रुंदीकरणासाठी शंभर वर्षापूर्वीची घरे तोडण्याचे कारस्थान काही संधी साधूंनी रचले आहे. विशेष म्हणजे विभागीय आयुक्तांनी सत्तावीस गावासाठी दिलेल्या चौकशी अहवालात सकारात्मक भूमिका घेतली आहे. यामुळे ही गावे तातडीने महापालिकेतून वगळणे आवश्यक आहे. कल्याण शीळ रस्ता रुंदीकरणात तोडण्यात आलेल्या घरांच्या आणि दुकानांच्या बाधितांना कोणत्याही प्रकारचा मोबदला जाहीर झालेला नाही. त्यांच्या पुनर्वसनाच्या प्रश्नावर कोणतीही प्रतिक्रिया महापालिकेने व्यक्त केलेली नाही. महाराष्ट्र शासनाने ग्रोथ सेंटरच्या नावाने आरक्षण टाकलेली असल्याने या गावांवर कारवाई करण्याचा महापालिकेला अधिकार नाही, असे या मोर्चातील नागरिकांची भूमिका होती. मोर्चातर्फे महापालिका आयुक्तांना निवेदन सादर करण्यात आले. Bureau report, India T V news.
पाहिलं हजारोंच्या संख्येने उपस्थित राहिलं जन आंदोलन. या जन आंदोलनाची एकच मागणी आहे की आम्हाला सत्तावीस गावांची स्वतंत्र नगरप नगरपालिका हवी आणि ही कल्याण डोंबिवली भ्रष्ट महापालिका आम्हाला स्थानिक भूमिपुत्रांना नेस्तनाबूत करण्यासाठी तयार झालेली आहे. हा आंदोलन जर आम्हाला शांततेच्या मार्गाने सुरू असला, यापुढे आम्ही नक्कीच आगरी स्टाईलने आम्ही आंदोलन छेडणार आहोत. वेगळा साहेब का काहीच नाही.
अजिबात ना, अजिबात नाही, अजिबात नाही.
संघर्ष समिती संघर्ष समितीसोबत आम्ही सत्तावीस गाव वेगळं करण्यासाठी आमची ठाम ठामपणे आम्ही उपस्थित राहणारच आहोत. शिवाय युवा मोर्चाचा अजेंडा वेगळा येणार असणार आहे. जी ठाणे जिल्हा असणार आहे, रायगड जिल्हा असणार, त्या त्याही पुढे समजा स्थानिक भूमिपुत्र जिथे जिथे अन्याय होत तिथे तिथे युवा मोर्चा जातीने हजर राहणार आहे. कायद्याची बाजू सांभाळत आहेत आणि त्यांनाही आम्ही पुरेपूर मदत करत आहोत, तेही आमच्या पाठीशी आहेत.
जर का वेगळ्या नगरपालिकेबाबत काही ठराव झाला नाही तर मुख्यमंत्र्यांना काय झेंडे दाखवणार संघर्ष समिती सदस्य किंवा सत्तावीस गाव ग्रामस्थ, याबाबत आपण काय म्हणाल?
राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री सत्तावीस गावांच्या बाबतीत सकारात्मक नक्कीच आहेत. सात सप्टेंबर दोन हजार पंधरा रोजी महापालिका अधिसूचना काढून सत्तावीस गावांची स्वतंत्र नगरपालिका घोषित केलेलीच आहे. त्या बाबतीत आम्ही ठाम आहोत. मुख्यमंत्री नक्कीच सत्तावीस गावांचा जनमत जन जनमतात बाजू नक्कीच मान्य मानणार आहे.
आधार कार्ड
पण त्या साहित्य संमेलनापर्यंत जर का काही झालं नाही तर आपला भूमिका काय असणार? काळे झेंडे दाखवणार का ग्रामस्थ?
तो अजूनपर्यंत युवा मोर्चाने जाहीर केलेला नाही आहे.
त्याबद्दल तो निर्णय आणि तो लवकरच काय त्याचा पण कळेल.